तर अ, आपण चर्चा करत होतो मुलांच्या वाढीबद्दल. अ, तर पुढचं जसं आपण मी म्हणालो की एक वर्षापर्यंत अ, बाळाची वाढ ही आईच्या अ, स्तनपानावर आणि पोषणावर अवलंबून असते. तर आपण हे बघूया की एक वर्षाच्या पुढं साधारण स्पीड कसा असतो. तर उंचीचा स्पीड एक वर्षानंतर दोन वर्षापर्यंत हा निम्मा होतो. म्हणजे पंचवीस सेंटीमीटर जी वाढ झाली होती त्याच्यापेक्षा साधारण दहा ते बारा सेंटीमीटर वाढ ही प- दुसऱ्या वर्षात होते. तिसऱ्या वर्षात अजून थोडा स्पीड कमी होतो, म्हणजे साधारण साडेसात ते आठ सेंटीमीटरच्या आसपास अ, तिसऱ्या वर्षात आणि चौथ्या वर्ष वर्षात ही मुलांची वाढ उंचीची होत असते. आणि चार वर्षानंतर पुढं अ, तो स्पीड एकदम कमी होतो, म्हणजे साधारण पाच सेंटीमीटर ते सहा सेंटीमीटर दरवर्षी असा त्याचा स्पीड असतो. तर इन्फन्सी म्हणजे फर्स्ट वन इयर, चाइल्डहुड म्हणजे एक वर्षापासून पौगंडावस्थेपर्यंत येऊपर्यंतचा जो काळ असतो, म्हणजे एक वर्षापर्यंत पासून मुलींमध्ये साधारण दहा साडेदहा अकरा वर्षापर्यंत चाइल्डहुड स्टेट असतं आणि मुलांमध्ये एक वर्षापासून साधारण एक अकरा बारा वर्षापर्यंत हे चाइल्डहुड स्टेट आपण त्याला म्हणतो. तर ह्या चाइल्डहुड फेजमध्ये काय महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्यामुळे मुलांची उंची किंवा वजन हे चांगल्या पद्धतीने वाढू शकतं? तर त्यामध्ये परत पोषण हे महत्त्वाचं आहेच, म्हणजे त्यांचा रोजचा संतुलित आहार, सगळे फळं पालेभाज्या वेग योग्य पद्धतीनं त्यांनी घेणं. दुसरा व्यायाम, त्यांनी रोज तीस ते चाळीस मिनिटं चांगला व्यायाम केला पाहिजे. आणि महत्त्वाचे हॉर्मोनचे फॅक्टर्स हे या फेजमध्ये इम्पॉर्टंट आहेत. त्यामध्ये थायरॉइड हॉर्मोन आहे, ग्रोथ हॉर्मोन आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे न्यूट्रिशनल घटक आहेत. म्हणजे जसं हिमोग्लोबिन आहे, जर हिमोग्लोबिन जर एखाद्या मुलाचं किंवा मुलीचं फार कमी असेल तर त्या मुलाची वाढ होणार नाही. तर असे जे बेसिक बेसिक गोष्टी वाढीसाठी लागतात ह्या सगळ्या योग्य पद्धतीनं जर त्या मुलाच्या किंवा मुले मुलीच्या शरीरामध्ये तयार झाल्या तर चाइल्डहुड फेजमध्ये ह्या मुलांची वाढ ही नक्कीच चांगली होऊ शकते.